व्हिडिओ ओपन केला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो. अजून कोणी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच सबस्क्राईब करा. आपला आजचा जो व्हिडिओचा भावांनो स्टेटस प्रिव्ह्यू तो पुढे तुम्हाला दाखवण्यात येईल. व्हिडिओ फुल खतरनाक झालेला आहे. चला भावांनो, आपल्या आजच्या व्हिडिओच्या टॉपिकवर जाऊया.
Audio Jungle.
जय महाराष्ट्र भावांनो, तुमचा भाऊ घेऊन आला कडक, इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओ आपल्या चॅनल YR क्रिएशनवरती. तर भावांनो, आजचा व्हिडिओ एकदम कडक आणि इंटरेस्टिंग भावांनो, एकदम कडक विषय व्हिडिओ झालेला आहे, कारण तो आपण बीट सिंग इफेक्टवरती बनवलेला आहे भावांनो. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवलेला आहे. भावांनो, जर का तुम्हाला अलाइट मोशन मोड इपिक हवे असेल तर तुम्ही भावांनो आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. तिथे तुम्हाला भावांनो पिनड मेसेजमध्ये अलाइट मोशन मोड एपीकेची लिंक भेटून जाईल आणि टेलिग्राम चॅनलची लिंक भावांनो तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्यासोबतच भावांनो, आजच्या व्हिडिओला प्रत्येकाने एक लाईक नक्की करायचा आहे भावांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर भावांनो सुरुवातीला भावांनो सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे, कारण भावांनो अशाच प्रकारे मराठीमधून आपण नवीन नवीन व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. त्यासोबतच भावांनो आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर भावांनो आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून घ्यायचं आहे. इंस्टाग्रामची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबत भावांनो आजच्या व्हिडिओचे मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल आणि वेबसाईटची लिंक आपण भावांनो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबत भावांनो आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक भावांनो आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही भावांनो आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. ओके, तर चला भावांनो, आजचा जो काही व्हिडिओ एडिटिंग आहे त्याचा एक छोटासा प्रिव्ह्यू बघून आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया.
DJ Rahul.
अब आएगा मजा.
काळजाचं सूप झालं, आरशाला रूप आलं. काळजाचं सूप झालं, आरशाला रूप आलं. जगण्याला पंख फुटले, हे माझ्या जगण्याला पंख फुटले.
Once more! Once more! Once more!
रुको जरा, सबर करो.
Okay.
Music.
DJ Rahul.
अब आएगा मजा.
काळजाचं सूप झालं, आरशाला रूप आलं. काळजाचं सूप झालं, आरशाला रूप आलं. जगण्याला पंख फुटले, हे माझ्या जगण्याला पंख फुटले.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
ओके, तर चला भावांनो, तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती बीट मार्क प्रोजेक्टची लिंक भेटून जाणार आहे आणि त्या लिंकवरती क्लिक करून तो प्रोजेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करायचा भावांनो. आणि इम्पोर्ट केल्यानंतर तो प्रोजेक्ट तुम्हाला काय अशा प्रकारे दिसेल. तर भावांनो इथे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला रेड बीट ॲड करून दिलेले आहेत. तर भावांनो आपण सुरुवातीला आपलं जे ऑडिओ सॉन्ग आहे ते भावांनो सुरुवातीला आपण ॲड करून घेऊया. तर भावांनो व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे आणि प्लसवरती क्लिक करून ऑडिओवरती जाऊन व्ह्यूवरती जाऊन भावांनो आपलं जे ऑडिओ सॉन्ग आहे ते भावांनो इथून फक्त ॲड करायचं आहे. इथून तुम्ही बघू शकता भावांनो, आपण आपलं ऑडिओ सॉन्ग ॲड करून घेणार आहे भावांनो. तर भावांनो ऑडिओ सॉन्ग ॲड केल्यानंतर ही वायर क्रिएशनची लेअर इथून डिलीट करायची आहे.
डिलीट केल्यानंतर भावांनो आपण एक ओव्हरलेचा व्हिडिओ ॲड करून घेऊया. तर भावांनो प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन आपला जो मटेरियलचा फोल्डर आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि आपला एक ओव्हरलेचा व्हिडिओ ॲड करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता भावांनो आपण ओव्हरलेचा व्हिडिओ ॲड करून घेतलेला आहे. तर भावांनो व्हिडिओ ॲड केल्यानंतर इथून भावांनो बरोबर फर्स्ट बीटवरती यायचं आहे आणि भावांनो राहिलेला जो व्हिडिओ आहे तो भावांनो इथून ट्रिम करायचा आहे. तर भावांनो अशा प्रकारे आपण व्हिडिओसुद्धा ट्रिम करून घेतलेला आहे. तर त्यानंतर भावांनो व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे आणि प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन ही जी भावांनो तुम्हाला मटेरियलमध्ये PNG भेटून जाणार आहे ती भावांनो ॲड करायची आहे. त्यानंतर या PNGची आपण साईज भावांनो थोडीशी कमी करून घेऊया. एवढी अशी भावांनो साईज ठेवायची आहे आणि फर्स्ट नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून बरोबर मध्ये बरोबर ही PNG set करून घ्यायची आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे भावांनो आणि फर्स्ट बीटपर्यंत ती भावांनो PNG खेचून घ्यायची आहे. त्यानंतर भावांनो आता आपण इमेजेस ॲड करून घेणार आहे. तर भावांनो प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि मीडियावरती जाऊन भावांनो आपली एक इमेज ॲड करायची आहे. इमेज ॲड केल्यानंतर भावांनो थ्री डॉटवरती जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे आणि नेक्स्ट बीटवरती येऊन राहिलेली इमेज भावांनो ट्रिम करायची आहे. तर भावांनो पहिली इमेज अशा प्रकारे ॲड करायची आहे आणि दुसरी जी इमेज आहे ती भावांनो आपण सेम अशाच प्रकारे ॲड करणार आहे, फक्त त्याच्यामध्ये एक चेंज आहे. तर भावांनो आपण इमेज ॲड केलेले आहे, नेक्स्ट बीटवरती जाऊन राहिलेली इमेज ट्रिम करायची आहे आणि त्यानंतर या इमेजची भावांनो इथून डुप्लिकेट लेअर करायची आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे याची डुप्लिकेट लेअर करून घेतलेली आहे. इथे तुम्हाला दोन इमेजेस दिसत आहेत. तर भावांनो यातली जी वरची इमेज आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याची साईज भावांनो थोडीशी कमी करायची आहे. तर किती ठेवायची आहे, तर भावांनो याची जी विड्थ आहे ती बरोबर भावांनो 700 ठेवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण 700 ठेवलेले आहे आणि हाईट भावांनो 875 किंवा 874 जी येईल ती भावांनो ठेवायची आहे. इकडं फक्त विड्थ बरोबर भावांनो 700 ठेवायचे आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि भावांनो बॉर्डर अँड शॅडोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर भावांनो याचे शॅडो जे आहे ते ऑन करायचे आहे आणि ते कलर भावांनो व्हाईट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याची जी स्ट्रेंथ आहे ती बरोबर भावांनो 10 ठेवून घ्यायची आहे. तर भावांनो दुसरी इमेज आपण अशा प्रकारे ॲड करायचे आहे आणि त्याच्या पुढची इमेज फक्त भावांनो सिंगल ॲड करायचे आहे आणि नेक्स्ट बीटवरती येऊन राहिलेली इमेज भावांनो ट्रिम करायचे आहे आणि भावांनो एकाड एक म्हणजे भावांनो इथे आपण सिंगल इमेज ॲड केली तर भावांनो इथे डबल करायची, म्हणजे याचीच डुप्लिकेट करून एक लहान करून त्याला बॉर्डर आणि शॅडो द्यायचं. त्यानंतर इथे सिंगल घ्यायची, त्यानंतर पुढची जी इमेज आहे ती आपण डबल करून घेणार आहे. तर भावांनो अशा प्रकारे आपण इमेज तर ॲड केलेली आहे. यानंतर आपण याची डुप्लिकेट करायची आणि त्यानंतर याची साईज भावांनो थोडीशी कमी करायची, थोडीशी म्हणजे किती तर भावांनो बरोबर 700 विड्थ बरोबर भावांनो ठेवून घ्यायची. त्यानंतर इथून बॅक येऊन बॉर्डर अँड शॅडोवरती जाऊन भावांनो ऑन करायचं आहे, स्ट्रेंथ बरोबर 10 ठेवायची आणि कलर भावांनो व्हाईट करून घ्यायचा आहे. तर भावांनो अशा प्रकारे एकाड एक एक सिंगल करायची, त्यानंतर दुसरी जी आहे त्याची डबल करायची. आता इथे भावांनो सिंगल येणार, त्यानंतर इथे डबल येणार, त्यानंतर इथे सिंगल आणि इथे डबल, असंच भावांनो शेवटपर्यंत इमेजेस ॲड करायचे आहेत. तर भावांनो मी इमेजेस ॲड करून घेतो, तोपर्यंत भावांनो व्हिडिओ स्किप करतो. ओके, तर चला भावांनो इथे तुम्ही बघू शकता आपण इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तर एकाड एक भावाने तुम्ही बघू शकता इथे सिंगल, त्यानंतर भावाने इथे डबल, त्यानंतर सिंगल, त्यानंतर भावानो इथे डबल. तर भावानो अशा प्रकारे शेवटपर्यंत आपण इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. I hope भावानो तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत भावानो. आणि इमेजेस ॲड केल्यानंतर इथून भावानो एकदम फर्स्ट बीटवरती यायचं आहे. फर्स्ट बीटवरती आल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन आपला जो लोगोचा फोल्डर आहे तो भावानो सिलेक्ट करायचा आहे आणि आपला एक लोगो ॲड करायचा आहे. लोगो ॲड केल्यानंतर या लोगोची आपण साईज भावानो थोडीशी कमी करून घेऊया.
एवढ्याशी भावानं साईज ठेवायची आहे आणि फर्स्ट नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे असा भावानं लोगो सेट करून टाकायचा आहे. त्यानंतर भावानं इथून बॅक यायचं आहे आणि व्हिडिओच्या शेवटी येऊन शेवटपर्यंत भावानं आपला लोगो जो आहे तो भावानं खेचून घ्यायचा आहे. तर भावानं आपण काल व्हिडिओ टाकला नव्हता, कारण भावानं मी थोडंसं असं वॅक्सिन घेतलं होतं, म्हणजे कोविडचं भावानं मी वॅक्सिन घेतलं होतं. त्याच्यामध्ये भावानं थोडीशी माझी जरा तब्येत भावानं तर डाऊन झाली होती, थोडी म्हणजे भावानं जास्तच झाली होती, म्हणजे व्हिडिओ पण रेकॉर्ड करता येत नव्हता. त्याच्यामुळे भावानं आपण काल व्हिडिओ टाकलेला नाही आहे. आज पण भावांनो थोडीशी तब्येत डाऊनच आहे, तरी पण भावांनो मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, कारण जास्त गॅप पडायला नको. तर भावांनो इथून पुढे भावांनो डे बाय डे भावांनो आपला व्हिडिओ पडतच जाणार आहे भावांनो, त्यात काय विशेष नाही भावांनो. फक्त कालचा व्हिडिओ ते वॅक्सिन घेतल्यामुळे भावांनो आपण रेकॉर्ड केला नाही, व्हिडिओ तयार होता पण भावांनो फक्त रेकॉर्ड करायचा राहिला होता आणि मी थोडासा म्हणजे तब्येत डाऊनच होती, जास्तच होती भावांनो. तर भावांनो आज आपण व्हिडिओ घेऊन येतोय, त्यात काय विशेष नाही भावांनो. तर भावांनो अशा प्रकारे आपण सगळं लोगो वगैरे ॲड करून घेतलेला आहे. तर भावांनो त्यानंतर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती शेक इफेक्ट प्रोजेक्टची लिंक भेटून जाणार आहे आणि त्या लिंकवरती क्लिक करून तो प्रोजेक्ट अलाइट मोशनमध्ये भावाने इम्पोर्ट करायचा आहे. इम्पोर्ट केल्यानंतर भावाने इथे तुम्ही बघू शकता मी तुम्हाला याच्यामध्ये भावानो 3 इफेक्ट ॲड करून दिलेले आहेत. तर भावानो तुमचा भाऊ कोणता इफेक्ट कुठे लावायचा आहे भावानो तुम्हाला सांगणारच आहे. तर भावानो सुरुवातीला आपला इफेक्ट नंबर 1 इथून आपण कॉपी करून घेऊया. इफेक्ट नंबर 1 कॉपी केल्यानंतर भावानो आपल्या बीट मार्क प्रोजेक्टवरती यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर थोडंसं आपण पुढे येऊया भावांनो, इथपर्यंत यायचा भावानो, जिथून आपण इमेजेस ॲड केलेले आहेत तिथपर्यंत यायचं आहे. त्यानंतर भावानो आपण जी सिंगल इमेज ॲड केलेली आहे, इथे आपण सिंगल ॲड केलेलं आहे, इथे डबल आहे, इथे काय सुद्धा करायचं नाही भावानो. जिथे जिथे भावानो आपण सिंगल इमेज ॲड केलेलं आहे तिथे तिथे फक्त भावानो पटपट आपला इफेक्ट नंबर 1 जो आहे तो भावानो पेस्ट करायचा आहे. जिथे जिथे आपण सिंगल इमेज एकाड एक आपण सिंगल इमेज ॲड केलेलं आहे, तुम्ही सुद्धा भावानो त्याच प्रकारे ॲड करून घेतलेलं आहे. तर भावानो मी सुद्धा त्याच प्रकारे ॲड केलेलं आहे. तर भावानो जिथे जिथे आपण सिंगल इमेज ॲड केलेलं आहे त्या इमेजला भावानो पटपट भावानो आपला इफेक्ट नंबर 1 भावानो पेस्ट करायचा आहे. तर भावानो अशा प्रकारे आपण इफेक्ट नंबर 1 तर पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर भावानो आपला इफेक्ट नंबर 2 जो आहे म्हणजे इथला खालचा इफेक्ट आहे भावानो इफेक्ट नंबर 2, तो इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट नंबर 2 कॉपी केल्यानंतर आपल्या बीट मार्क प्रोजेक्टवरती यायचं आहे भावानो आणि इथून थोडंसं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता भावानो इथल्या तर इमेजला आपण भावानो सिंगल इमेजला इफेक्ट नंबर 1 दिलेला आहे. तर भावानो इथे आपण इफेक्ट नंबर 2 कुठे देणार आहे, तर भावानो ही जी खालची इमेज आहे ह्या ज्या खालच्या इमेजला भावानो आपण इफेक्ट नंबर आपला 2 देणार आहे. त्यानंतर इथून पुन्हा डबल इमेज कुठे आहे भावानो इथे, तर यातली खालची इमेज जिथे जिथे आपण भावानो डबल इमेज ॲड केलेले आहे तिथे तिथे फक्त त्यातली खालची जी इमेज आहे त्या खालच्या इमेजला भावानो आपण इफेक्ट नंबर बरोबर भावानो आपला इफेक्ट नंबर 2 भावानो इथे पेस्ट करून घेणार आहे भावानो. म्हणजे मागची इमेज एकदम भावानो पुढची इमेज आहे त्याची आपण लहान साईज केलेली आहे आणि त्याला बॉर्डर आणि शॅडो दिलेला आहे. तर मागची जी इमेज आहे त्याला भावानो आपला इफेक्ट नंबर 2 भावानो पटपट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर भावानो अशा प्रकारे आपण इफेक्ट नंबर 2 सुद्धा भावानो पेस्ट केलेला आहे. आपला लास्टचा इफेक्ट नंबर 3 इथून कॉपी करायचा आहे आणि आपल्या बीट मार्क प्रोजेक्टवरती यायचं आहे. इथून आपण थोडंसं पुढे येऊया. पुढे आल्यानंतर भावांनो आता राहते ती फक्त भावांनो ही जी आपली वरची इमेज. तर भावांनो तुम्हाला तर माहितीच आहे, पटपट भावांनो आपला इफेक्ट नंबर 3 या वरच्या जे इमेजेस आहेत त्यांना भावांनो पेस्ट करायचं आहे. बाकीच काय विशेष नाही भावांनो, जेवढा आता इमेजेस राहत आहेत त्या इमेजेसला भावांनो पटपट आपला इफेक्ट नंबर 3 जो आहे तो भावांनो पेस्ट करायचा आहे.
भावांनो आवाजात थोडासा फरक आलेला आहे, थोडंसं म्हणजे भावांनो आजारीच आहे मी, त्याच्यामुळे भावांनो विषय झालेला आहे. तर भावांनो अशा प्रकारे आपला काय व्हिडिओ होतोय, व्हिडिओ एकदम फुल खतरनाक, एकदम विषय हार्ड व्हिडिओ झालेला आहे भावांनो. तर भावांनो इथून असं शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून भावांनो आपला व्हिडिओ इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होण्यास स्टार्ट होईल. भावांनो जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम विषय हार्ड व्हिडिओ झाला पाहिजे भावांनो, एकदम विषय हार्ड फुल खतरनाक व्हिडिओ झालेला आहे भावांनो. लाईक तर झालीच पाहिजे आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे भावांनो, कारण अशाच प्रकारे आपण नवीन नवीन व्हिडिओ एडिटिंग भावांनो मराठीमधून शिकवत असतो. एकदम विषय हार्ड व्हिडिओ झालेला आहे. तर भावांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे भावांनो आपण. पुढचा व्हिडिओसुद्धा आपला विषय हार्डच येणार आहे भावांनो. प्रत्येक व्हिडिओ आपण भावांनो बेस्ट ऑफ बेस्ट भावांनो करण्याचा, एकदम म्हणजे एकदम बेस्ट ऑफ बेस्ट करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर भावांनो भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.